आदिवासी मतदारसंघ असला तरी आदिवासींपेक्षा OBC आणि खुल्या प्रवर्गातील, ज्याला आपण मराठा आणि इतर समाज ज्याला म्हणू शकतो, त्यांचं प्राबल्य या ठिकाणी जास्त आहे आणि तेच हा आदिवासी समाजासाठी राखीव असलेल्या मतदारसंघाचा खासदार ठरवतात असा देखील आपण म्हणू शकतो. सर्वच्या सर्व आमदार आहेत हे महायुतीचे आमदार आहेत आणि असं असताना देखील भास्कर भगरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांनी एक कडवं आव्हान भारती पवारांसमोर उभं केलं आहे. भाजपचा हा बालेकिल्ला आहे आणि ते एवढ्या सहजासहजी हा बालेकिल्ला महाविकास आघाडीला भेदू देणार नाही.
नमस्कार, मी रोहित. आपण सध्या आहोत नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्यातील Dindori Loksabha मतदारसंघामध्ये येत्या 20 मे रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघाला कांद्याचे आगर देखील म्हटले जाते. या मतदारसंघामध्ये सध्या उमेदवार कोण आहेत, त्यांची बलस्थानं काय आहेत, येथील जातीची समीकरणं काय आहेत, याबद्दल दैनिक सकाळचे प्रतिनिधी किरण कवडे यांनी माहिती दिली आहे.
अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या Dindori Loksabha मतदारसंघात आदिवासींचं प्राबल्य किती आहे, किती मतदार आहेत जे त्याच्यावर उमेदवाराला प्रभावी ठरू शकतात आणि त्यांच्यावर निवडणुकीसाठी कितपत त्यांचं प्राबल्य राहिलं आहे याचा आपण जरा विचार करूयात. साधारणतः आजपर्यंत जी निवडणुकीची रणनीती जर बघितली तर समोरासमोर म्हणजे कोकणा समाजाचे उमेदवार देण्यासाठी या ठिकाणी प्राधान्य असायचं, परंतु यावेळी जरा वेगळी रणनीती खेळलेली दिसून येते. डॉक्टर Bharti Pawar या कोकणा समाजाच्या आहेत आणि त्या कोकणा समाजाचं साधारण 3,88,000 म्हणजे 4 लाखांच्या आसपास मतदान या ठिकाणी आहे. तर दुसरे उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे हे भास्कर भगरे आहेत आणि ते आदिवासी कोळी समाजाचे आहेत. त्या कोळी समाजाचा जर विचार केला तर फार कमी मतदान त्या ठिकाणी आहे. त्याचा आकडा, निश्चित आकडा उपलब्ध नसला तरी ते कमी प्रमाणात आहे आणि त्याचा फारसा फायदा त्यांना होताना दिसत नाही. परंतु या व्यतिरिक्त जर आपण विचार केला तर 18,53,000मध्ये इतर ज्या जाती आहेत त्याचा फार प्रभाव दिसून येईल अशा आहेत. मराठा समाजाचे फार या ठिकाणी प्राबल्य दिसून येतं, कारण चांदवड, देवळा, निफाड, येवला आणि नांदगाव या मतदारसंघांमध्ये मराठा समाजाचं फार मोठ्या प्रमाणात मतदार आहेत. त्यांचा देखील फार इफेक्ट या निवडणुकीत होणार आहे, कारण मराठा आंदोलनाचा नुकतंच जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं त्याला फार मोठ्या प्रमाणात नाशिक जिल्ह्यातून देखील प्रतिसाद मिळाला होता आणि त्याचा प्रभाव अजून तरी कुठेतरी मतदारांमध्ये दिसून येतोय. आणि ही एक प्रकारे नाराजी आहे की काय, ही मतदान प्रक्रियेतून बाहेर पडेल की काय अशी देखील शक्यता वर्तवली जाते. परंतु हे फॅक्टर फार प्रभावी ठरू नयेत यासाठी सत्ताधारी असेल किंवा महायुतीचा उमेदवार असेल ह्या मतदारांमध्ये जाऊन त्यांची मनधरणी करतायत आणि कुठेतरी ते हे फॅक्टर पुढे येऊ नयेत, आरक्षणाचा लाभ उमेदवाराला, विरोधी उमेदवाराला होऊ नये या दृष्टीने त्या प्रयत्न करत आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर आदिवासी मतदारसंघ असला तरी आदिवासींपेक्षा OBC आणि खुल्या प्रवर्गातील, ज्याला आपण मराठा आणि इतर समाज ज्याला म्हणू शकतो, त्यांचं प्राबल्य या ठिकाणी जास्त आहे आणि तेच हा आदिवासी समाजासाठी राखीव असलेल्या मतदारसंघाचा खासदार ठरवतात असा देखील आपण म्हणू शकतो. अनुसूचित जमाती अर्थात STसाठी राखीव असलेल्या Dindori Loksabha मतदारसंघात यंदा महत्त्वपूर्ण लढत होत आहे. तसं पाहिलं तर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्यासमोर उमेदवार कोण असेल असा प्रश्न सुरुवातीपासून पडलेला होता, परंतु महाविकास आघाडीने बरोबर त्याच भागातील आणि तुल्यबळ उमेदवार शोधून यावेळी महत्त्वपूर्ण लढत दिलेली आहे आणि तुल्यबळ उमेदवार असल्यामुळे या भागातील प्रश्न यावेळी जरा चर्चेत आलेले आहेत. तसं पाहिलं तर 2009मध्ये या मतदारसंघाची निर्मिती झाली आणि गेल्या 20 वर्षात म्हणजे निर्मितीपासून तर आत्तापर्यंत या मतदारसंघामध्ये भाजपचाच खासदार राहिलेला आहे. दोन वेळा हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपचे खासदार होते. त्यानंतर डॉक्टर भारती पवार यांना 22 मार्च 2019 रोजी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये घेत त्यांना उमेदवारी दिली आणि तब्बल 2 लाख मतांनी त्या निवडून देखील आल्या. त्यावेळी जर आपण 2019ची जर तुलना बघितली तर अशीच परिस्थिती होती, कारण भारती पवार या राष्ट्रवादीकडून इच्छुक होत्या आणि त्यावेळी धनराज महाले हे देखील राष्ट्रवादीकडून इच्छुक होते, परंतु ते त्यावेळी शिवसेनेत होते, म्हणजेच महायुतीमध्ये होते, परंतु त्यांना राष्ट्रवादीने आयात करत उमेदवारी दिली आणि भारती पवार यांच्यावर अन्याय झाल्याची भावना संपूर्ण मतदारसंघात निर्माण झाली. या मतदारसंघाची रचना जर आपण बघितली तर आदिवासी बहुल म्हणून जरी हा मतदारसंघ राखीव असला तरी ओपन म्हणजे ज्याला आपण खुल्या प्रवर्गातील मतदारांची संख्या ही जास्त प्रमाणात असल्याचं दिसून येतं. यामध्ये कळवण सुरगाणा हा एक मतदारसंघ आहे जो अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गासाठी राखीव आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे नितीन पवार हे आमदार आहेत, जे सध्या अजित पवार गटाकडे आहेत. तसेच त्याला लागून असलेल्या Dindori पेठ या मतदारसंघामध्ये हा देखील अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे आणि या ठिकाणी देखील राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ जे विधानसभेचे उपाध्यक्ष देखील आहेत ते आमदार आहेत. म्हणजेच दोन आमदार हे राष्ट्रवादीचे आणि अजित पवार गटाकडे असलेले आमदार आहेत. त्याचबरोबर चांदवड आणि देवळा हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी आहे. या मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार जे आहेत राहुल आहेर हे गेल्या 2 पंचवार्षिकपासून या ठिकाणी आमदार राहिलेले आहेत, तर त्यांचं देखील या भारती पवारांना मदत होऊ शकते. तिसरा मतदारसंघ आपण बघितला आत्ता चांदवड आणि देवळा, त्या पाठोपाठ पुढचा मतदारसंघ आहे निफाड. या ठिकाणी देखील राष्ट्रवादीचे दिलीप बनकर हे आमदार आहेत आणि ते देखील अजित पवार गटाकडे आहे. एकूण हे 4 मतदारसंघ आपण बघितले. या ठिकाणी आमदार आहेत जे अजित पवार गट असेल किंवा भाजप यांच्याकडे आहेत. आणि दुसरे जे 2 मतदारसंघ मी तुम्हाला सांगणार आहे ते फार महत्त्वाचे आहेत, कारण या ठिकाणी राज्याचे आणि ओबीसींचे महत्त्वाचे नेते असलेले छगन भुजबळ यांचा मतदारसंघ आहे येवला. हा मतदारसंघ देखील Dindori मध्ये समाविष्ट होतो आणि ते देखील म्हणजेच छगन भुजबळ हे देखील आता सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत आणि ते अजित पवार गटाकडे आहेत. त्यामुळे या पाचही मतदारसंघांची खरं तर डॉक्टर भारती पवार यांना मदत होईल अशी अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेप्रमाणे जर काम झालं असतं तर डॉक्टर भारती पवार यांचा विजय हा अगदी सुखकर झाला असता असं म्हटलं जातं. परंतु या मतदारसंघाचे जर प्रश्न आपण बघितले तर त्या प्रश्नांची सोडवणूक कुठेतरी झाली नाही, म्हणून शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. एक मतदारसंघ आपल्याकडे राहिलेला आहे नांदगाव, हा शेवटचा मतदारसंघ आहे आणि Dindori मतदारसंघातला शेवटचा विधानसभा मतदारसंघ याला म्हणता येईल. या मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे आमदार म्हणजेच सुहास कांदे या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहेत विधानसभेचं. त्यामुळे सर्वच्या सर्व आमदार आहेत हे महायुतीचे आमदार आहेत आणि असं असताना देखील भास्कर भगरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांनी एक कडवं आव्हान भारती पवारांसमोर उभं केलं आहे. ते कशाच्या बळावर केलं असेल तर निश्चितच शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी ज्वलंत बनलेले आहेत. शेतकऱ्यांचे काय काय प्रश्न आहेत तर त्याचा जर विचार केला तर या ठिकाणी द्राक्ष उत्पादक मोठ्या प्रमाणात आहेत. देशाला म्हणजे परकीय चलन जेवढं मिळतं, महाराष्ट्राला जेवढं मिळतं, त्यात सर्वात जास्त वाटा कृषी क्षेत्राचा जर असेल तर तो द्राक्षाचा आहे. त्यामुळे द्राक्ष उत्पादक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांचे जे प्रश्न आहेत हे शेतकऱ्यांच्या धोरणाशी थेट निगडीत आहेत. त्यामुळे केंद्र सरकारने घेतलेले निर्णय किंवा राज्य सरकारने आखलेली धोरणं असतील यांचा थेट परिणाम हा द्राक्ष उत्पादकांवर होतो. त्यामुळे या शेतकऱ्यांचे प्रश्न हे या उमेदवारांसाठी महत्त्वाचे असतात. पुढचा जो मुद्दा आहे तो आहे कांद्याचा. निश्चितच लासलगावमधील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ ही नाशिक म्हणजेच लासलगाव येथे आहे आणि लासलगाव पाठोपाठ उमराणे असेल, पिंपळगाव बसवंत असेल आणि या बाजार या लोकसभा मतदारसंघातील इतर बाजार समित्या ज्या आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांद्याची उलाढाल होते. कांद्याचं आगार म्हणून देखील लासलगावला अर्थात Dindori Loksabha मतदारसंघाला ओळखलं जातं. येथील म्हणजेच लासलगावला जो बाजारभाव ठरतो तो राज्यभर लागू होतो आणि म्हणूनच कांद्याचे जे उत्पादक आहेत ते सर्वदूर विखुरलेले आपल्याला दिसून येतात. विशेषतः कळवण असेल, Dindori असेल, नांदगाव, चांदवड आणि येवला या भागात कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांनी कांदा केंद्र सरकारच्या धोरणांचा या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर फार मोठा परिणाम होतो. गेल्या 10 वर्षांचा जर आपण विचार केला तर केंद्र सरकारने 21 वेळा कांदा निर्यातीच्या धोरणांमध्ये फेरबदल केला. कधी निर्यात कमी केली, कधी वाढवली, कधी निर्यातीवर निर्यात शुल्क लागू केलं. त्यामुळे कांद्याच्या भावात सातत्याने चढउतार होत राहिला. याच कांद्याच्या भावासाठी डॉक्टर भारती पवार यांनी 2019 पूर्वी अनेकदा आंदोलनं केली होती आणि त्याच शेतकऱ्यांनी त्यांना उचलून देखील धरलं होतं. हाच मुद्दा त्यावेळी म्हणजे 2019च्या निवडणुकीत भारती पवार यांना लाभदायी ठरला आणि यावेळी हाच मुद्दा त्यांना त्रासदायक ठरतो आहे. त्यामुळे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्रीपद असताना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची येत्या 15 तारखेला सभा या ठिकाणी होत आहे. मतदारसंघाचा आपण विचार केला, या मतदारसंघात यंदा म्हणजे 2024च्या निवडणुकीत किती उमेदवार आहेत, त्यांची काय बलस्थानं आहेत, काही मायनस पॉईंट आहेत, हे देखील आपण विचार करूयात. जर या म्हणजे 2019च्या निवडणुकीत देखील सरळ लढत झाली होती. म्हणजेच त्यावेळी महायुतीचा उमेदवार होत्या डॉक्टर भारती पवार आणि त्यांच्या विरोधात धनराज महाले हे महाविकास आघाडीकडून लढले होते. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीचा फार प्रभाव होता आणि JP Gavit हे माकपचे उमेदवार देखील रिंगणात होते. त्यामुळे मतांचं चार उमेदवारांमध्ये विभागणी झाली आणि डॉक्टर भारती पवार या तब्बल 2 लाख मताधिक्यांनी निवडून आल्या होत्या. त्या तुलनेत गेल्या 5 वर्षात या मतदारसंघामध्ये साधारणतः 1.5 लाख मतदारांची वाढ झालेली आहे. 18,53,000 मतदार या मतदारसंघात आहेत आणि उमेदवारांची संख्या तसं पाहिलं तर फार नाही, तर यावेळी 10 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 10 उमेदवारांमध्ये जर आपण बघितलं तर महायुतीच्या डॉक्टर भारती पवार या उमेदवार आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीकडून Dindori चेच भास्कर भगरे, ज्यांना जे शिक्षक आहेत पेशाने आणि ZP सदस्य देखील राहिलेले आहेत, ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या मालती थवील या देखील उमेदवार आहेत. त्या मूळच्या सुरगाण्याच्या आहेत, परंतु त्यांचा कितपत प्रभाव पडेल याविषयी साशंकता व्यक्त केली जाते. त्यानंतरचे जे उमेदवार आहेत, फार जे उमेदवार आहेत, 7 उमेदवार जे राहिलेले आहेत ते अपक्ष आहेत किंवा स्थानिक पक्षाकडून त्यांनी उमेदवारी केलेली आहे. त्यांचा कितपत प्रभाव पडेल याविषयी माझ्या मनात जरा साशंकता दिसून येते. थेट जर बोलायचं झालं या मतदारसंघाविषयी तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाच हा सामना रंगणार आहे. म्हणजेच डॉक्टर भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे हा सामना आहे. यात कुठेही डिवायडेशन किंवा मतविभाजनाचा फार हे दिसत नाही आहे, प्रभाव दिसत नाही आहे. त्यामुळे थेट सामना होणार असल्यामुळे मतदारांमध्ये कुठलीही साशंकता नसेल उमेदवारांबद्दल, तर हा एकंदरीत ही रचना राहिलेली आहे. आणि गेल्या वेळेपेक्षा यावेळी जर वेगळेपण आपण सांगायचं झालं तर 2019ला माकपचे माजी आमदार आहेत कळवण सुरगाण्याचे JP Gavit, त्यांनी देखील उमेदवारी केली होती. त्यांना 1,09,000 मते मिळाली होती. त्यांनी यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केल्यामुळे ते देखील महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर दिसून येतात आणि ही मते कुठेतरी महाविकास आघाडीला लाभदायी ठरतील असं दिसून येत आहे. परंतु हे झाले महाविकास आघाडीची बलस्थानं, शेतकऱ्यांची थोड्याफार प्रमाणात असलेली नाराजी आणि शेतकरी बहुल मतदारसंघ म्हणून याकडे बघितलं जात आहे. परंतु भाजपचा हा बालेकिल्ला आहे आणि ते एवढ्या सहजासहजी हा बालेकिल्ला महाविकास आघाडीला भेदू देणार नाहीत अशी देखील त्यांची व्यूहरचना दिसून येते. त्यातील महत्त्वाचा मुद्दा, येत्या 15 तारखेला दुपारी 1 वाजेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगावला सभा होणार आहे. गेल्या वेळी देखील पंतप्रधानांची सभा याच मैदानावर झाली होती आणि यावेळी देखील त्याच पद्धतीचं नियोजन आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस देखील नांदगावला सभा घेणार असल्याचं समजतंय. त्याबद्दल अजून अनिश्चितता आहे, परंतु सभा होणार असल्याचं समजतंय. त्यामुळे भाजपचे दिग्गज नेते आता Dindori कडे लक्ष लागून आहेत, लक्ष ठेवून आहेत, त्या मतदारसंघात सभा घेत आहेत आणि कुठेतरी भाजपच्या दृष्टीने ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. तसेच महाविकास आघाडीला देखील पहिला विजय या मतदारसंघात मिळवायचा आहे. त्यामुळे दोघे बाजूने यावेळी तुल्यबळ लढत होताना दिसून येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.